नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता सत्यजित मीराला घरी ओढत घेऊन आलेला असतो. आता मात्र सत्यजितचे बाबा तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, बघ बाप, सांग तुझ्या सुनेला कुठे जायचं कुठे नाही याची काही अक्कलच नाही आहे तिला. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालंय सत्या आणि तू असं ओढत का आणलंय मीराला? तेव्हा मीरा बोलते, हो ना बाबा, बघा ना, त्यांनी माझा हात धरून मला ओढत आणलंय, का आणलंय मलाच माहिती नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, विचार विचार हिला विचार, कुठे गेली होती ती, असल्या ठिकाणी जायचंच कशाला? तेव्हा लगेच आता सत्यजितचे बाबा म्हणू लागतात, कुठे गेली होती मीरा? तेव्हा मीरा बोलते, अशा ठिकाणी मग यांनी पण कशाला जायचं, जिथे बायकोला घेऊन जाण्याची लाज वाटते तिथे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, ए तू गप्प बैसा, मी बोलतोय ना माझ्या बापाशी, आमच्या दोघांची एवढ्या वर्षाची पार्टनरशिप आहे, तो माझ्या बाजूनेच बोलणार आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, हो का, खूप वर्षांची पार्टनरशिप नाही लागत एक नातं तयार व्हायला, त्यासाठी विश्वासाचं नातं पाहिजे आणि बाबा माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतात, त्यामुळे ते माझ्याच बाजूने बोलणार आहेत. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, मग माझ्या बापाचा माझ्यावरती विश्वास नाही असं म्हणायचं आहे का तुला? बाप, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, सांग बरं. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ही कुणाची बायको आहे? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, माझीच. आता मात्र मीरा आणि लगेच सत्यजितचे बाबा दोघेही हसू लागतात. तेव्हा आता सत्यजित म्हणतो, हसायला काय झालं, तू लग्न लावून दिलंय ना, मग बायको कुणाची असणार आहे, माझीच ना. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, मग मी लगीन लावून दिलंय ना, मग आता तुम्ही दोघे दोघे भांडा, काय करायचंय ते करा आणि दोघातच मिटवा बरं, मला मध्ये घेऊ नका. असे म्हणून आता सुधाकर भाऊ तिथे टेबलवरती असणारं पुस्तक वाचू लागतात. तेव्हा ते वाचत असतात, पटकन दोघेही आतमध्ये जा आणि आतमध्ये जाऊन भांडण मिटवा, असे आता ते पुस्तकात वाचण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा आता मीराला लगेच समजतं बाबांना काय म्हणायचे. मीरा लगेच आता सत्याजवळ येते. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाप, ते पुस्तक नंतर वाचणार आहे, मी काय म्हणायलो ते ऐकून तरी घे. तेव्हा मीरा लगेच म्हणते, अहो चला ना आतमध्ये, आपण रूममध्ये जाऊन बोलूया. तेव्हा सत्यजित म्हणतो, रूममध्ये जा तू, मला नाही यायचं. आता मात्र मीरा लगेच सत्याचा हात धरते आणि त्याला ओढत रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे आता पंकज निरूपाच्या रिक्षेला धडकलेला असतो. आता सर्व लोक जमा होतात. तर लगेच निरूपा घाबरलेली असते आणि म्हणत असते, अरे बापरे, कोण धडकलंय, कोण कडमडलंय आपल्या रिक्षेपुढे, किती लागलं असेल ग त्याला, बघायचं का? आता त्या दोघीही रिक्षेतून खाली उतरतात. निरूपा डोकावून बघणार तेच तिची मैत्रीण तिला पाठीमागे ओढते आणि म्हणते, अगं निरूपा कशाला बघते, उगाच आपल्या अंगलट येईल हे असलं प्रकरण खूप दिवस निस्तरावं लागतं ग बाई, तेव्हा निरूपा बोलते, अगं पण बघूया तरी कोण आहे, कितीक लागलंय, काय झालंय. तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणते, नाही गं बाई, आपण एखादी दुसरी रिक्षा बघूया आणि जाऊया, उगाच कशाला कटकट करून घेते तू, चल नको बघू चल, असे म्हणून निरूपाला घेऊन जाते. तर आता लगेच पंकज खूपच नाटक करत असतो. तेव्हा आजूबाजूचे लोक बोलू लागतात, याला हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, खूप लागलंय. रिक्षेवाल्याला ते म्हणू लागतात. तेव्हा रिक्षेवाला बोलतो, यात माझी काय बी चूक नाही, हवं तर माझ्या पॅसेंजरला विचारा. तो रिक्षेत डोकावून बघतो तर निरूपा व तिची मैत्रीण निघून गेलेली असते. आता सर्व लोक पंकजला लगेच रिक्षेत बसवतात. पंकज मात्र रिक्षेत बसताच खूपच खुश होतो आणि म्हणतो, वा, आता मस्त 8 दिवसाची सोय होणार आहे फुकटाची, असे म्हणून तो हसत असतो. तर इकडे आता मीरा सत्यजितला रूममध्ये घेऊन आलेली असते. तेव्हा आता सत्यजित काही बोलणार तेच मीरा लगेच त्याच्या तोंडावरती बोट ठेवते आणि गप बसायचं, अजिबात आवाज करायचा नाही आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं द्या. तुम्हाला कोणी सांगितलं की मला तो सुजित कुमार आवडतो म्हणून? तेव्हा सत्या बोलतो, तुझ्या सख्या भावाने, राजने, आणखी कोण सांगणार? तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला एक सांगते ते नीट डोक्यात ठेवा, तो राज ना मूर्ख आहे मूर्ख, त्याच्या मनाचे खेळ आहेत हे सगळे, त्यामुळे बोलला असेल तो असं. तेव्हा लगेच सत्या बोलतो, त्याच्या मनाचे खेळ आहे आणि तुझ्या मनाचं काय आहे? तुझ्या मनाचेही तेच खेळ चालू आहेत ना सुजित कुमारचे, त्या टकल्याचे. तेव्हा लगेच मीरा बोलते, आता ना तुम्ही तुमच्या मनाचे खेळ बनवताय, आता अति झालंय हा, सारखं सुजित कुमार सुजित कुमार बोलतायत. जेवढा मी त्याला ना माझ्या डोक्यातून काढून टाकण्याचा प्रयत्न करते ना, तेवढी तुम्ही त्याची आठवण करून देताय. एवढं का वाईट वागायलाय माझ्याशी, असं का करताय तुम्ही, तुमच्या डोसक्यात बसत नाही का? तेव्हा आता सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, समद समजले मला, समद समजले. आता मात्र मीरा भडकते आणि म्हणते, काय बी समजत नाही, अक्कलच नाही आहे तुम्हाला, काय बोलायले तुम्ही? तेव्हा सत्या बोलतो, मी जे म्हणतो ना ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे आता कसा राग आला मी त्या टकल्याला बोललो तेव्हा, हो की नाही? मग आता मीरा म्हणू लागते, कुठला विषय कुठे नेता तुम्ही, बंद करा की आता जरा. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, नाही जात मी कुठे, पण तू जा ना त्याच्याकडे, कशाला उगाच माझ्या डोक्याला कटकट करायली. आता मात्र मीरा खूपच भडकते. मीरा लगेच आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते. आता मात्र सत्याला तिथे कॉटवरती बसवते. सत्या मात्र बघतच बसतो. तेव्हा मीरा त्याला आता रागाने म्हणू लागते. आता लगेच सत्या मीराला विचारू लागतो, काय झालं? तेव्हा मीरा म्हणते, मला नाही, तुम्हाला काहीतरी झालंय, का असे वागायले तुम्ही? अहो, जेवढा मी त्या सुजित कुमारला विसरण्याचा प्रयत्न करते तेवढं सारखं सारखं त्याचं नाव काढताय माझ्यासमोर. त्याचं नाव ऐकलं ना की मला असं कसं तरी होतंय बरं का, सांगून ठेवते. तेव्हा सत्या बोलतो, ग पण माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला ढकलवते आणि म्हणते, गप बसायचा, गप गुमान ऐकून घ्यायचं. माझ्याशी लग्न केलं ना, हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात बांधलंय ना तुम्ही, मग 7 वचनं घेतली, 7 वचनं. त्यामुळे ही मीरा आपलं वचन कधीही मोडत नाही हा. तेव्हा सत्या बोलतो आणि हा सत्या पण मागे पुढे बोलत नाही, काय असेल मनात ते लगेच ओठावर आणतो. तर इकडे आता निरूपा घरी आलेली असते. तर बाहेर निरूपा हे सगळं भांडण ऐकून खूपच खुश होते. आता मात्र सुधाकर भाऊ बोलतात, कुणाचा आनंद कशात असेल ना सांगताच येत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, वा तुम्हाला काय होतंय, किती मज्जा येते. तेव्हा सुधाकर भाऊ आता त्यांची भांडणे सोडवायला निघणार, तेच निरूपा बोलते, हो थांबा की, तुम्ही सकाळी काय म्हणालात, नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही, त्यामुळे तुम्ही का जाताय, होऊ दे ना, चालू आहे ना त्यांचं. तर इकडे मीरा म्हणत असते, मग मी पण मीरा सत्यजित गायकवाड आहे आणि मी पण सगळ्यांसमोर लग्नाची 7 वचनं दिली आणि काय बी झाली तरी ही मीरा तिचा शब्द मोडत नाही हा, तिचं वचन मोडणार नाही. मग आता सत्या लगेच मीराला म्हणू लागतो, मला तर वाटतंय माझ्यासारखी 7 वचनं तू त्या सुजित कुमारला पण दिली असतील. आता मात्र मीराला राग येतो. तेव्हा मीरा बोलते, तुम्हाला ना काही अक्कलच नाही आहे. मला वाटलं होतं लग्न झाल्यानंतर सुधारताल, पण तसं काय बी नाही आहे. तुम्हाला ना डोक्याचा भागच नाही आहे. आता मात्र सत्या लगेच म्हणू लागतो, हो का, मी असाच राहणार आहे, मी बदलणार नाही आहे आणि माझी बदलण्याची अपेक्षा ठेवू नको. तेव्हा लगेच मीरा म्हणते, का ठेवू नको आणि कोण ठेवणार आहे, मीच ठेवणार आहे ना, मी तुमची अर्धांगिनी आहे, तुमची बायको आहे. तेव्हा लगेच सत्या बोलते, अगं ए बाई, तू मला काय तुझा नवरा समजायली का, बोल ना, मला नवरा समजायली का? तेव्हा मीरा म्हणते नाही. तेव्हा सत्यजित आता हसू लागतो. तर लगेच सत्या बोलतो, बरं झालं बघ, म्हणजे तू मला तुझा नवरा समजत नाही आणि तू पण मला माझी बायको म्हणून घेऊ नको, आता कसं बरोबर बोलली ना. तेव्हा लगेच मीरा आता सत्याला खाली बसवते आणि म्हणते, गप बसायचा, हे मंगळसूत्र कोणी घातलं माझ्या गळ्यात, तुम्हीच घातलं ना, आणि ही ही पायातली जोडवी, हातातला चुडा पुढे येऊन कोणी भरला, तुम्हीच भरला ना, मग मग मी कोण आहे तुमची, आहे ना बायको, तुम्ही माझा नवरा आहात, नवरा, लक्षात ठेवा एवढं. आता मात्र सत्यजित मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा म्हणते, हो सगळ्यांसमोर मी शपथ घेतली, आपण म्हणजे आपण दोघं नवरा बायको आहोत आणि हे विसरायचं नाही, डोक्यात फिट्ट करून ठेवायचं, मीरा सत्यजित गायकवाड, मी तुमची बायको आहे. आता मात्र बाहेर सत्यजितचे बाबा हे ऐकून खरंच खूपच खुश होतात. निरूपाला मात्र खूपच राग येतो, ती लगेच आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता मीरा लगेच सत्यजितला बोलते, तुम्ही ना माझ्या घरची जबाबदारी घेतली ना, मग मी आता इथून पुढे तुमची जबाबदारी घेणार आहे, लक्षात ठेवायचा, मी तुमची बायको आहे. आता मात्र सत्यजित मीराकडेच बघू लागतो आणि मनाशी बोलतो, अरे बापरे, मी या धूमकेतूशी लग्न केलंय, पण ही धूमकेतू खूपच डेंजर आहे, मला सावध राहावं लागेल. तर इकडे आता पंकजला हॉस्पिटलला घेऊन तो रिक्षेवाला आलेला असतो. आता मात्र डॉक्टर त्याचा चेकअप करतात तर पंकजला काही झालेलं नसतं. पंकज मात्र खूपच खुश असतो. त्याच वेळेस डॉक्टर त्या रिक्षेवाल्याला बोलतात, तुमचं पेशंट ठीक आहे, त्याला काही झालेलं नाही, तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तेव्हा पंकज बोलतो, अहो डॉक्टर असं काय करताय, मला खूप चक्कर येतात, अरे बापरे, माझ्या मेंदूत काही रक्तस्राव तर चालू नसतील ना डॉक्टर, बघा ना बघा ना डॉक्टर, मला ॲडमिट करून घ्या. तेव्हा त्या लगेच पंकजला ते डॉक्टर बोलतात, नाही हो, तुम्हाला खर्चटलंसुद्धा नाही, तुम्ही एकदम ठीक आहात, आता लगेच तुम्ही जाऊ शकता. असे म्हणताच पंकज उठून उभी राहायचा प्रयत्न करतो आणि तो बापरे, नाही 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 डॉक्टर, जमतच नाही, उभीच राहता येत नाही, काही करा पण मला 8 दिवस इथे ॲडमिट करून घ्या. डॉक्टर मनाशी बोलतात, म्हणजे याला इथे फुकटच आराम करायचा दिसतोय, आता बघ याची कशी जिरवतो. तेव्हा डॉक्टर लगेच नर्सला बोलतात, नर्स एक इंजेक्शन घेऊन या आणि इंजेक्शन द्या बरं, जरा पेशंट क्रिटिकल वाटायला लागले मला, आपल्याला वेळ आली तर लगेच ऑपरेशन पण करावं लागेल. आता मात्र पंकज घाबरतो. तेव्हा म्हणतो, काय ऑपरेशन? तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, हो, दिवसाला 6 इंजेक्शन घ्यावे लागतील आणि लगेच ऑपरेशन पण करावं लागेल, मेंदूचा उगाच काही प्रॉब्लेम व्हायला नको. तेव्हा पंकज बोलतो, नाही नाही नाही, मी एकदम ठीक आहे, मला काहीही झालेलं नाही आहे, इंजेक्शनचं नाव घेताच मी ठीक झालो आहे डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो ना, मग अजून इंजेक्शन घ्यायची आहेत, मग बघा कशी पळायला लागताल तुम्ही. तेव्हा पंकज म्हणतो, नाही नको, मी जातो. असे म्हणून पंकज तिथून फरार होतो. आता मात्र डॉक्टर सर्वजण हसू लागतात. तर इकडे आता सत्या बाहेर आलेला असतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, मग सत्यजित शाळा सुटली की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, ए बाप, असं काय करायलाय तू, आणि खरं खरं काय झालं होतं सांग बरं. तेव्हा लगेच सत्यजितचे बाबा बोलतात, अरे त्या सुजित कुमारने मीराची दोनही दुकाने जप्त केली होती. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मग तू हे मला आधी सांगायला नको होतं का? त्या सुजित कुमारला ना असा धडा शिकवायला हवा ना, असा मार दिला असता, आत्ता मी जाऊन त्याला चोपूनच येतो. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे हेच नको आहे मला, म्हणून तुला सांगितलं नाही, आम्ही सोडवली ती दुकानं आता, पण असं मारामारी वगैरे करून सगळं काही मिटत नाही रे. आणि सत्यजित तुला एक सांगतो, ती नीट लक्षात ठेव. एक शेतकरी जेव्हा आपल्या शेतात बी टाकतो ना तेव्हा खूप संकटं येतात, पाऊस येतो, नासाडी, सगळं काही होत असतं, जनावरे शेतात घुसतात, शेत खातात, कधीकधी तर इतका पाऊस येतो की सगळं काही पुरात वाहून जातं, पण तरीही हा शेतकरी हार मानत नाही आहे. तो सगळे त्रास सहन करून आपली शेती पिकवत असतो आणि ज्यावेळेस या शेतीला बहार येते ना त्यावेळेस शेतकऱ्याचा आनंद गगनातही मावत नाही, त्याची पूर्ण शेती फुललेली असते. मग तसंच असतं रे संसाराचं, संसारातही खूप अडचणी येतात, असे सुजित कुमारसारखे खूप संकटं येतील, पण तरी हार मानायची नाही आहे, आपण लढाई करत राहायची. तुझा आणि मीराचा संसाराचं बी आत्ता पेरलं गेलं आहे आणि तुला जर तुझा संसार फुललेला बघायचा असेल ना तर तुला मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागेल, पैसा कमावा लागेल, जबाबदारी घ्यावी लागेल आणि हो, संसारासाठी वेळही द्यावा लागेल. मग बघ कसा संसार फुलेल तुझा. आणि मला असा मारामारी करणारा सत्यजित नकोय रे, मला असा मेहनत करणारा सत्यजित हवाय. तेव्हा लगेच सत्य म्हणतो, हो का बाप, म्हणजे तुला हा असा सत्य नकोय, वेगळा सत्या पाहिजे तर मेहनत करणारा. मग बघ आत्ता मी जातो आणि काम हुडकवतो, मग बघ तू म्हणशील खरंच माझा सत्यजित आहे. असे म्हणून आता सत्यजित लगेच आपल्या बाबाचा नमस्कार करतो आणि आता घराबाहेर पडलेला असतो. तर आता त्याचे बाबा मात्र त्याच्याकडेच बघू लागतात. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता सत्यजित आनंदाच्या भरात घरी आलेला असतो. आता तो आपल्या बापाला मिठी मारतो आणि म्हणतो, बाप हे बघ, तुला मेहनत करणारा सत्य हवा होता ना, मला काम मिळालंय. तेव्हा लगेच सत्याचे बाबा बोलतात, अरे पण कुठे काम मिळालंय? तेव्हा सत्य म्हणतो, एक पिक्चरचा डायरेक्टर भेटलाय मला आणि त्याला शूटिंग करायचं आहे, त्यासाठी तो मला त्याच्या कामात घेत आहे शूटिंग करण्यासाठी, पण मला महिनाभर तिकडे बाहेर जावं लागेल लांब शूटिंग करण्यासाठी. आता मात्र हे ऐकताच मीरा नाराज होते, कारण सत्या महिनाभरासाठी बाहेर जाणार. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही नको, तुम्ही दुसरं काहीतरी काम शोधा ना. आता मात्र सत्या मीराकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही आता सत्याकडे बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.